नमस्ते, आज आपण करणार आहोत मस्तपैकी लापसी. लापसी करण्यासाठी एका भांड्यामध्ये तूप गरम करायला ठेवायचं. तूप गरम होते तोवर आपण इथं साहित्य बघूया. लापसी घेतलेली आहे. लापसीसाठी दलिया घेतलेला 1 कप, त्यासाठी अर्धा कप गूळ आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार आणि वेलची पूड. आता आपण सर्वप्रथम सगळ्या हे ड्रायफ्रूट्स आहेत ना आपले, जे आपल्याला जे आवडतं ते ते गरम भाजून घेऊ. अर्धे भाजायचे आणि त्याच्यातच दलिया टाकायच्या. हे अर्धेच भाजायचे म्हणजे कसं दलिया पण भाजायचे आहेत आपल्याला ना अजून त्यामध्ये. मग त्या दलिया भाजताना हे सर्व भाजून जाईल. आपण हे दलिया टाकूया आणि चांगलं भाजून घेऊ. दलिया चांगल्या भाजल्या पाहिजेत आणि दलिया फुलल्या पाहिजेत. हे बघा, हे अशा पद्धतीने फुलल्या पाहिजेत. हे बघा, आता ह्या छान फुलल्या. ड्रायफ्रूट्स पण बघा आता हे ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजून जातात, म्हणून पहिले अर्धेच भाजायचे. आता आपण 1 कप दलिया घेतलेल्या होत्या, त्यासाठी 2.5 कप पाणी घ्यायचं. हे गरम करून पाणी घ्यायचं. 1 कप टाकला. आता हात भाजेल जरा बाजूला घ्यायचा आणि हा दुसरा कप आणि अजून अर्धा कप घ्यायचा. असे 2.5 कप झालेले आहेत. आता चांगलं हलवून घेऊयात. अशा पद्धतीने हे हलवूया आणि त्यामध्ये आपण आता गूळ टाकायचा आहे. 1 कप दलियासाठी अर्धा कप पुरेसा आहे आणि तुम्हाला अजून जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून ॲड करू शकतात, पण आम्हाला अर्धा कप पुरेसा होतो. आणि वेलची पूड तुम्हाला जशी आवडेल तशी कमी जास्त करू शकता. वेलची पूड टाकायची आणि चांगलं हलवून घ्यायचं आणि झाकण लावून ह्याला 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या. बघूया आता शिट्टे झाले, थंड झालेला आहे कुकर. बघूयात, हे बघा किती छान झाले, बघा खूप छान झाले. ह्याला तूप जरा जास्त लागतं, मग तेव्हा टेस्ट खूप छान येते. हे बघा, आता हे तुम्ही असंही खाऊ शकतात किंवा ना ह्याला दूध तुम्ही टाकून पण खाऊ शकतात, पण माझ्या मुलांना हे असंच आवडतं. हे बघ, खूप छान सुंदर.